आता इथे बघू शकता, हे मटण आहे आणि चिकन आहे. मस्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आता दोन्ही पण. आणि हे आपण मगाशी वाटण दाखवलेलं ते एकदम बारीक हे करून घेतलं मिक्सरला. हे फोटो मी सिंगल काढले.
आता मस्तपैकी बघा सुका चिकन आणि आपला मटन आणि कोंबडी वडे, लिंबू कांदा, एक नंबर पद्धतशीर. आता माय फेवरेट चरबी मटणाची, गरम आहे, तोडतो अर्धी खातो पहिला. मटणाचा पीस एकदम शिजलाय प्रॉपर, एक नंबर. तर आता जेवण.
नमस्कार, आपल्या aagrisansktuti तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे गटारी आणि गटारीच्या दिवशी घरामध्ये मटन, चिकन, नॉनव्हेज प्रत्येकाच्याच बनतं. तर आमच्या घरी आज मटन, चिकन आणि हर्षदा कोंबडी वडे वगैरे बनवणार आहे. तर ॲक्च्युली ब्लॉगमध्ये तर सुरुवात तीच करते, कसं काय व्हिडिओ बनवते. ॲक्च्युली ब्लॉगमध्ये आजच्या व्हिडिओ सगळं अर्धा तीच बनवणार आहे. लास्टला एंडिंगला मी, कारण की मी चाललो आहे बाहेर. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. सकाळी 8 वाजता बाबूला घेऊन आलो, जे झेप्टोचा सामान आलता मागवलेला तो. आता बाबू घरी जाऊन खोलणार आहे ना. चला घरी जाऊया. चल खोल. त्याचा आता पार्सल आलाय ना, पार्सल खोलायचा टाइम झाला त्याचा. खोल लवकर, चल. काय काय ठाऊ आहे तुला बघ, लवकर खोल. अरे खोल ले, टाइम नाही मागले, खोल. हो नाही, अरे झोपेत ना उठलं आताच आणि घेऊन गेला पप्पा आहे ना. खोल लवकर बाबू. बाबू चल, नाही खोलत आहेस ना तू या टायमाला, मीच खोलतो. हल्दीराम सगळ्यात चांगला ब्रँड, आलू भुजिया शेव.
फराली चिवडा गोडवाला, तिखट गोडवाला आहे ना. आणि हे काय आणलंय बाबूसाठी? अवाकाडो. आम्ही कधी खाला नव्हता, मला खायचं होतं. कितीला असेल सांग एक अवाकाडो? 80 रुपयाला एक आहे. हां, असा काहीतरी 125ला आहे, डिस्काउंटमध्ये 80 रुपये. हे बाबूला छोटेवाले संत्र, इंटरनॅशनल संत्रे. बाबूला ज्यूस बनवायला रोजचा लागतं, ऑनलाईन मागवलं. ही वेगळी जाते, गोड आंबट माल्टावाले असतात ना, त्याच्यामधली ही वेगळी, त्याच्यापेक्षा जरा महागातली जाते. आणि हा निघ बाहेर निघ, हा माझा आले वा. आता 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 उचलते उचलते उचलते.
आता आपल्याला वड्यांसाठी पीठ करायचे आहे, ते बघूया आपण. इथे 2 डिश भरून गव्हाचं पीठ, इथे तसंच माप आहे, 2 डिश भरून तांदळाचे पीठ आहे. इथे कांदा आहे किसलेला एक, ही हळद आणि धना पावडर घ्यायची आहे. आता आपल्याला हे पीठ एकत्र करून घ्यायचे आहे. आता इथे बघू शकता तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ मिक्स केलेलं आहे. त्यात आता कांदा टाकायचा आणि थोडीशी हळद आणि धना पावडर मिक्स करून घ्यायचे.
साखर नाही ना याच्यात?
ह्याच्यात आता आपल्याला मीठ घालायचं आहे चवीपुरतं. आता हळद टाकून घेऊ. आता हे चांगलं मिक्स करून गरम पाण्यामध्ये मळायचं आहे पीठ. चपातीला मळतो तसंच मळायचं आहे. आता हे चांगलं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर थोडे थोडे पाणी टाकायचं आहे याच्यात. इथे गरम पाणी केलेलं आहे. मसाला वगैरे चांगला आधी पिठाला लावून घ्यायचा.
हे आता आपलं चांगलं मिश्रण एक करून केलेलं आहे. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं. तुम्हाला हे गरम पाण्यामध्येच मळायचं आहे पीठ. चांगलं एकदम मळून घ्यायचं. आता इथे बघू शकता हे पीठ चांगलं मळलेलं आहे. आता हे आपल्याला 1 तासासाठी रेस्ट द्यायचं आहे, म्हणजे पीठ फुगणार हे, म्हणजे मऊ मऊ होतात एकदम वडे छान होतात. हे पीठ जरा कडकच थोडं मळायचं आहे. आपण चपात्याला मळतो त्यापेक्षा थोडंसं कडक मळायचं आहे. आता इथे बघू शकता मटणासाठी आपण 1 वाटी खोबरा भाजून घेतलेला आहे. हा लसूण आहे. इथे 4 कांदे घेतलेत मोठे, इथे 4-5 मिरच्या आहेत आणि हा अद्रक. हे एकत्र करून वाटायचं आहे आपल्याला आता. आता इथे बघू शकता हे मटण आहे आणि चिकन आहे. मस्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आता दोन्ही पण. आणि हे आपण मगाशी वाटण दाखवलेलं ते एकदम बारीक हे करून घेतलं मिक्सरला. आता बघू शकता आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता मसाला टाकायचा आहे, जो आपण वाटला होता ना खोबरा ते वगैरे टाकायचं आहे. आणि आता इथे चिकनसाठी पण तेल ठेवलेलं आहे, त्यात मसाला पण टाकून घेऊ. आता याच्यात हळद टाकून घेऊ. आता गरम तिखट मसाला टाकून घेऊ याच्यात. आता याच्यात मटन मसाला टाकून घेऊया. आता हा मसाला चांगला आपण भाजून घेऊया. इथे आपल्या चिकनसाठी पण मसाला हे रेडी होतोय. चिकनमध्ये पण आपण हळद टाकून घेऊ. तिखट टाकून घेऊ आपण त्याच्यात. आता हा मसाला चांगला एकजीव करून घेऊ.
आणि ह्यात आता चिकन मसाला टाकून घेऊ आपण. हा आता आपला मसाला चांगला तयार झालेला आहे, त्यात आता आपण चिकन टाकून घेऊ. आणि आता हा पण मसाला चांगला भाजला आहे, त्याच्यात मटण टाकून घेऊ. आता हा मिक्स करून घेऊया मटण. हा बघू शकता आपण चिकनसाठी मसाला भाजलेला आहे, त्याच्यात आता आपण चिकन टाकून घेऊ. आता ह्याच्यात पाणी टाकून घेऊ आपण. आता ह्याच्यात मीठ टाकून घेऊ चवीनुसार. आता हे आपलं चिकन रेडी आहे. आता त्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ. आता इथे बघू शकता मस्तपैकी तेल पण गरम झालेलं आहे वड्यांसाठी. आता हे पीठ बघा मस्त फुगलेलं आहे, 1.5 तासाच्या वरती झालेलं आहे. हे पीठ आपण ठेवलं होतं चांगलं मस्तपैकी. आता वडे करून घेऊया, तुम्हाला दाखवते मी कसं काय. असा एक पोलीपाट घ्यायचा, त्याच्यावर प्लॅस्टिकची पिशवी ठेवायची, थोडंसं त्याला तेल लावून घ्यायचं असं. आणि हा गोला असतो ना, असं असं करून थोडासा ह्याच्यावरती प्लॅस्टिकच्या पिशवीवर असा थापून घ्यायचा चांगला. तुम्हाला जेवढा मोठा पाहिजे तेवढा मोठा तुम्ही थापू शकता. आणि हा गोला ह्याची एक पुरी बनवून घ्यायची, तुम्हाला दाखवते बघा मी.
काय बोलवलंस आहे?
असं आपल्याला थापून घ्यायचं आहे आणि हा आता तेलात सोडायचा आहे. हे बघू शकता चांगलं याला भाजून घ्यायचं, जेणेकरून हा पीठ कच्चा नाही लागला पाहिजे.
आता काढून घेऊ आपण. बघू शकता, असेच आता सगळे करून घ्यायचे आहेत. आता हा आपला मटण शिजलेला आहे, त्यात आपण आता थोडी बटाटे टाकून घेऊ, कारण का मटण शिजायला टाईम लागतो म्हणून. ही बटाटी आहे त्यात टाकून घेऊ. आणि कोथिंबीर पण टाकून घेऊ. अजून जरा 5-10 मिनटं हे शिजवून घेऊ बटाट शिजेपर्यंत.
नमस्कार, आपल्या aagrisansktuti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे गटारी आणि गटारीचा व्हिडिओ आता मी आता जस्ट आलो आहे. त्याच्या अगोदरचा व्हिडिओ शूट सर्व हर्षदानी केलेला आहे. तर हर्षदानी <laughs> डेली ब्लॉगरचा केले रेसिपी ब्लॉग. तर आता तुम्हाला व्हिडिओ बघा जरा, बायकोनी पण ते तिच्या पद्धतीत व्हिडिओ बनवला आहे. तर आता बाबू छकुली छकुली हसते. तर आता जेवायला बसतोय. मस्तपैकी मटण आहे बकऱ्याचा आणि मस्तपैकी गावठी कोंबडीचं चिकन आहे. तर आता मस्तपैकी ताव मारायचं आणि मेन गोष्ट कोंबडी वडे बनवलेत हर्षदानी. तर आता जेवायला बसू. चरबी पण द्या मला, चरबी आवडते.
हे
दे काय येईल ते दे.
नंतर काढून ठेवा.
मस्तपैकी मटण, कोंबडी वडे आणि चिकन. चिकन तर मी खात नाही हर्षदासाठी, कारण की हर्षदा मटण नाही खात म्हणून. बाबू निसा कॅमेरा हलवतोय माझा.
ही चरबी आहे ना,
हा चरबी आहे, माय फेवरेट.
बटाटे फोटो मी सिंगल काढले असे ते व्हिडिओ.
आता मस्तपैकी बघा सुका चिकन आणि आपला मटण आणि कोंबडी वडे, लिंबू कांदा, एक नंबर पद्धतशीर. आता पहिला कोंबडी वडे केलेत म्हणजे ते तर सुरुवातीचा घास चिकन बरोबरच खाला पाहिजे.
या गटारी स्पेशल जेवायला.
एकदम सॉफ्ट झालेत वडे बघा. आता माय फेवरेट चरबी मटणाची. गरम आहे, तोडतो, अर्धी खातो पहिला. मटणाचा पीस एकदम शिजलाय प्रॉपर, एक नंबर. तर आता जेवण घेऊया आपण. चला, बाय बाय.
संध्याकाळचे सुद्धा हर्षदा परत बनवते कोंबडी वडे, मस्तपैकी गरम गरम. आता मी स्वतः दाखवतो तुम्हाला कसे आहेत.
हं?
ना बाहेर आलो कारण की बाबू किचन मध्ये घाबरतोय, मम्मी मिक्सरला चाटवण बनवते बाबूचा, त्याच्यामुळे. बच्ची बच्ची काय करतो नंगू मामा? तर आता डायरेक्ट रात्री जेवताना भेटूया, चला. संध्याकाळ झाली आणि आता हर्षदा मस्तपैकी कोंबडी वडे आणि मस्तपैकी मटण. आता मी चिकन नाही खाणार, फक्त मटण. एक नंबरमध्ये पद्धतशीर. बाबू थांब, तू येऊ नको.
आधी एवढंच
बस झालं सध्या, नंतर दे मला.
ठेवू ते तिकडे.
हा ठेव जा, थंड होईल.
काय देऊ? लिंबू?
लिंबू दे, कांदा दे, तोपर्यंत सुरुवात करतो मी. हा मस्तपैकी गरम गरम मटणाचा रस्सा, वडे आपले. मी आबा आई येतो इकडं लब्बाड भावला.
घे येडा आंबवतस.
कांदा.
दे ना कांदा. मटण एकदम शिजलंय बेकार. गरम बघा.
बेकार शिल्लक आहे.
बेकार म्हणजे काय, एकदम जास्त गरम लागते ना. एक नंबर. तर मी आता जेवून घेतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू अशा एका नवीन पुन्हा व्हिडिओमध्ये. तर बाय बाय. आणि लवकरच आपला गावचा ब्लॉगसुद्धा येईल. आता लवकरच आपण गणपतीला गावीसुद्धा जाऊ. तर बाय बाय.